ऑपरेशन सिंदूरबाबत पाकिस्तानची कबुली. भारताच्या क्षेपणास्त्रांनी नूर खान हवाई तळासह इतर ठिकाणं उद्ध्वस्त केल्याचं खुद्द पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी केलं मान्य. दहशतवादाविरोधात शून्य सहिष्णुतेचा संदेश विविध देशात पोहोचवण्यासाठी सात सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळांसाठी नेत्यांची घोषणा. ऑपरेशन सिंदूर असो किंवा नक्षलवाद्यांविरोधातली कारवाई, यंत्रणांमधला समन्वय हा अत्यंत महत्त्वाचा ठरला. अमित शहा यांनी केलं सर्व सुरक्षा यंत्रणांच्या कामगिरीचं कौतुक. चालू आर्थिक वर्षात भारताचा सकल देशांतर्गत उत्पादन दर जीडीपी हा सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहण्याचा संयुक्त राष्ट्रांचा अंदाज. देशातल्या आधार प्रमाणित व्यवहारांच्या एकूण संख्येनं ओलांडला दीडशे अब्जांचा टप्पा. रशिया आणि युक्रेनमध्ये परस्परांच्या कैद्यांचं हस्तांतरण करण्यावर सहमती. वानखेडे स्टेडियमवर रोहित शर्मा, अजित वाडेकर आणि शरद पवार यांच्या नावाच्या स्टँडचं मुख्यमंत्री आणि शरद पवार यांच्या उपस्थितीत उद्घाटन. नीरज चोप्रानं रचला इतिहास. दोहा डायमंड लीगमध्ये नव्वद मीटरचा टप्पा केला पार, स्पर्धेत पटकावलं दुसरं स्थान. आणि एक आठवड्याच्या विरामानंतर आजपासून I P L पुन्हा सुरू. बंगळुरू इथं संध्याकाळी कोलकाता आणि बंगळुरू यांच्यात होणार सामना.